वेधशाळेनं दिलेल्या इशाऱ्यानुसार vidharbha त सध्या पाऊस होतो आहे. यातच nagpurात शनिवारची सकाळ देखील मुसळधार पावसानं झाली. सकाळी 8:30 वाजेपर्यंत 15.4 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. राज्यात गेल्या आठवड्याच्या अखेरपासून सुरू झालेला अवकाळी पावसाचा मारा अजूनही सुरूच आहे. वादळी वाऱ्यासह झालेल्या गारपीटमुळे राज्यात मोठं नुकसान झालं आहे. यातच पावसाचा मुक्काम 15 एप्रिलपर्यंत वाढलेला आहे. भारतीय हवामान खात्यानं शुक्रवारी देखील maharashtraत पावसाचा इशारा दिला. त्यानुसार vidharbha, मध्य maharashtra आणि मराठवाड्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. vidharbhaतील चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली तसंच nagpurात देखील पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. यातच शनिवारची सकाळ देखील मुसळधार पावसानंच झालेली आहे. यामुळे मात्र आता भर उन्हाळ्यात नागरिकांना पावसाळा एन्जॉय करण्याची वेळ आलेली आहे. तर यात मात्र शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय.